राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर नव्या वर्षात पहिल्यांदाच मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधित केलं, पण दुसऱ्या बाजूला चर्चा झाली ती म्हणजे अजित पवारांच्या अनुपस्थितीची. एकीकडे अजितदादांच्या पक्षातील मंत्रिपदी विराजमान असलेले dhananjay munde यांचं नाव santosh deshmukh हत्या प्रकरणात वारंवार पुढे येतंय. त्या पार्श्वभूमीवर अडचणीत आलेला राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट आणि त्यातच या गंभीर अशा प्रकरणावरती अजित पवारांनी साधलेली चुप्पी. एकीकडे महायुतीत सामील झाल्यापासून अजित पवारांची भूमिका ही कोणीही अंदाज लावू शकत नाही अशी झाली. त्याशिवाय santosh deshmukh हत्या प्रकरण महाराष्ट्रात चर्चेत आलं असताना आणि विशेष म्हणजे अजित पवारांच्या पक्षातील एका महत्त्वाच्या नेत्याचं यामध्ये नाव आलं असताना जो मंत्रिपदी विराजमान आहे अजितदादा मात्र यावर उघडपणे बोललेले नाहीत किंवा धनंजय मुंडेंची पाठराखणही त्यांनी केलेली नाही. त्यामुळे अनेक चर्चांना उधाण आले. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. नव्या वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी ajit pawar परदेश दौऱ्यावर आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण असं असताना राज्यात सर्वाधिक चर्चिल्या जाणाऱ्या santosh deshmukh अपहरण आणि हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव आलं असताना त्यांनी यावर ठामपणे कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. अर्थात अजितदादांनी केजच्या मस्साजोग येथे जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि आरोपींना कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही आणि तुम्हाला न्याय देऊ असं आश्वस्त केलं होतं. त्यावेळी गावकऱ्यांनी अजित पवारांना घेराव घातला आणि धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून हाकलून द्यावं आणि त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली होती. अजित पवारांनी हे सर्व प्रकरण पाहिल्यानंतर गावातून काढता पाय घेतला आणि तिथून ते निघून गेले. नेहमी रोखठोक आणि स्पष्ट भूमिका मांडणारे ajit pawar santosh deshmukh प्रकरणात dhananjay munde यांचं नाव आल्यानंतर अर्थात वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्याबाबतचे कनेक्शन आहे याबाबतही फार काही स्पष्टपणे बोललेले नाहीत. अजितदादांनी चुप्पी साधून नेमका काय मेसेज द्यायचा प्रयत्न केलाय याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. dhananjay munde यांच्यावर आपल्याच पक्षातील काही नेते नाराज असल्याचं माध्यमात बातम्यांमध्ये चाललंय. त्यात अजित पवारांनी ना धनंजय मुंडेंची पाठराखण केली ना त्यांच्या विरोधात एखादी भूमिका घेतली. ajit pawar हे पक्के मुरलेले राजकारणी आहेत, त्यांनी योग्य वेळ आली की योग्य भूमिका मांडायची असाच काहीसा निर्णय घेतला असावा. कारण एखादी गोष्ट सिद्ध होण्यापूर्वी त्याबद्दल भूमिका स्पष्ट करणं हे अडचणीचं ठरू शकतं. कदाचित अजित पवारांनी हे ओळखलंय. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्यातील संबंध हे जगजाहीर आहेत. अर्थात अजित पवारांनाही याची संपूर्ण कल्पना आहेच. आता वाल्मिक कराड याला अटक झालेली आहे, सीआयडी पुढील तपास करताय. पण जर या सर्व प्रकरणात वाल्मिक कराड दोषी आढळला आणि खंडणीचं हे प्रकरण जर खुनापर्यंत जाऊन पोहोचलं तर dhananjay munde यांच्या अडचणीत नक्कीच वाढ होऊ शकते. अजित पवारांनी शांत आणि संयमी राहून महत्त्वाचा डाव साधलाय, तो म्हणजे येत्या काळात होऊ घातलेली आपली बदनामी या माध्यमातून थोपवली जाऊ शकते. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या तोंडावर आहेत, त्या पार्श्वभूमीवर अजित पवारांना हे प्रकरण नक्कीच जड जाऊ शकतं. विरोधकांकडून सरकारला santosh deshmukh प्रकरणात घेरण्याचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे आणि अशा पार्श्वभूमीवर अजित पवारांनी हा देशच सोडून परदेश दौऱ्यावर जाण्याचा निर्णय घेतला. अर्थात हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असू शकतो, पण जी वेळ निवडली ती अत्यंत योग्य होती. जर ajit pawar माध्यमांच्या कॅमेरासमोर आले असते तर त्यांना या सर्व प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी काहीतरी प्रतिक्रिया देणं बंधनकारक होतं. अर्थात ajit pawar त्या वाचून राहूही शकले नसते आणि पत्रकारांनी त्यांना घेराव घालून यावर नक्कीच काही ना काही प्रतिक्रिया त्यांच्याकडून घेतलीच असती. dhananjay munde यांना वाचवण्याचा ajit pawar प्रयत्न का करत नाहीत असा प्रश्न एका बाजूला उपस्थित केला जात असताना dhananjay munde हे मात्र पहिल्या कॅबिनेट मीटिंगला हजर राहिले. त्यांनी आपला पदभार स्वीकारलेला आहे आणि रेग्युलर काम त्यांची सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला सुरेश अण्णा धस असतील किंवा जे काही महायुतीतीलच आमदार आहेत किंवा महाविकास आघाडीमधील त्यांच्या विरोधातील आमदार आहेत, यांनी एकत्र येऊन dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण त्यावर अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. शिवाय वाल्मिक कराड जर शरण गेला नसता तर कदाचित dhananjay munde यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली असती. पण आता वाल्मिक कराडही पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलीस तपास करतायत. अशा परिस्थितीत dhananjay munde यांचा राजीनामा येणं हे तितकंसं शक्य वाटत नाहीये. 2014 ते 2019 हा महायुतीच्या सरकारचा कार्यकाळ जर आपण पाहिला तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जे प्रशासन चालवलं त्यावर कोणतेही आरोप भ्रष्टाचाराचे असतील किंवा इतर झालेले असतील ते कोणतेही आरोप झालेले नव्हते. त्याशिवाय यंदा 2024ला पुन्हा मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झालेत आणि लगेचच आपल्याच मंत्रिमंडळातील सहकारी dhananjay munde यांच्या निकटवर्तीयाचं नाव एका मोठ्या खून प्रकरणात पुढे आल्याने त्यांची देखील अडचण झाली. हेही सत्य नाकारून चालणार नाही. फडणवीस यांनी स्पष्टपणे संकेत दिलेत, ते आरोपी हा कोणाच्याही जवळचा असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहे. गरज पडली तर अजित पवारांचा राष्ट्रवादीचा किंवा उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांचा विचारही देवेंद्र फडणवीस करणार नाहीत आणि ते dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून पाय उतार होण्यास सांगू शकतात. कारण यामुळे परिस्थिती अशी होते की सरकारची बदनामी होते. परिणामी महायुती 3 घटक पक्ष आहेत, त्यापैकी भाजप हा मोठा भाऊ ठरलाय. असा असताना एका नेत्यामुळे जर संपूर्ण सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असतील तर त्याला पदापासून काही काळ दूर ठेवणं हा आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. यापूर्वी देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. पण या परिस्थितीत dhananjay munde जर स्वतःहून मंत्रिपदापासून दूर गेले नाहीत तर मुख्यमंत्री त्याबाबत निर्णय घेऊ शकतात. आणि ajit pawar त्यामुळेच गप्पा आहेत की येत्या काळात परिस्थिती काय असेल हे आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आताच त्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही आणि ती प्रतिक्रिया भविष्यात अजित पवारांना राजकारणात अडचणीत आणू शकते. dhananjay munde यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आहे का? तर नक्कीच आहे. येत्या काळात काय काय प्रकरणं बाहेर येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पण तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.